कल्याण लोकसभेमध्ये विविध विकासकामं जी आहेत ही सुरू आहेत मोस्टली रोड इन्फ्रास्ट्रक्चर मेट्रो ही कामं मोठ्या गतीने काही वर्ष जे आहेत हे या कल्याण लोकसभेमध्ये होत असताना आपण पाहिले हजारो कोटीची कामं या नाव सर कल्याण लोकसभेमध्ये होत आहेत आणि आत्ताच ऑथॉरिटी एम एम आर डी ऑथॉरिटीची मीटिंग माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झाली आणि त्याच्यामध्ये या कल्याण लोकसभेमध्ये पावणे पाचशे पाच हजार कोटीची कामं जी आहेत ही त्याला मंजुरी मिळाली आज आपण पलावा ब्रिज असेल त्याचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यामध्ये आहे ते त्या दोन तीन महिन्यांमध्ये जे काम हे पूर्ण होईल रेल्वेची परवानगी तिथे ब्लॉकसाठी पाहिजे जा, जेणेकरून गर्डर लॉन्चिंग जो आहे तो त्या ठिकाणी होईल मग तो झाल्यानंतर दोन्ही पलावा पूल जे आहेत हे फंक्शनल होतील मोठ्या प्रमाणामध्ये ट्राफिकला ट्रॅफिकचा प्रॉब्लेम जो आहे तो सुटेल त्याचबरोबर कल्याण शील रोडवरची मेट्रो बारा याचं काम देखील मोठ्या गतीने सुरू आहे आपण पाहत आहे आत्ताच्याच ऑथॉरिटी मिटिंगमध्ये एम एम आर डी एच्या त्याच्यावरती महापे ते रांजनोली असा ॲक्सेस कंट्रोल डबल डेकर फ्लायओवर त्याला मंजुरी देण्यात आली तो रस्ता झाल्यानंतर थेट महापेपासून ते रांजनोलीपर्यंत विदाऊट एनी सिग्नल विदाऊट एनी इंटरप्शन जे आहे हे लोक प्रवास करू शकतील ज्याला डोंबिलीमध्ये जायचं तो डोंबिलीमध्ये उतरू शकतो ज्याला कल्याणमध्ये उतरायचं तो कल्याणमध्ये उतरू शकतो जसं नागपूरमध्ये डबल टेकर फ्लायओव्हर आहे तसा डबल टेकर जे आहे त्याची देखील मंजुरी या ऑथॉरिटी मिटिंगमध्ये झाली त्याच्यासाठी मला वाटतं दोन हजार आठशे कोटी रुपये माननीय उपमुख्यमंत्री मोदयांनी मंजूर केले त्यानंतर तिसरा पत्रिपूल त्याचा देखील कामाची पाहणी झाली तो देखील लवकर पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये त्याचं काम संपेल आत्ता आपण सेगमेंट थ्री कल्याण रिंग रोडच्या तिथे आहोत आणि याची देखील पाहणी झाली याचं काम चालू आहे लँड ॲक्विशनमध्ये काही प्रमाणामध्ये हो जे आहे लँड ॲक्विशन झालेलं आहे काही प्रमाणामध्ये लँड ॲक्विशन झालेलं नाही आहे येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये एम एम आर डी बरोबर मिटिंग होईल के डी एम सीची त्याच्यामध्ये लँड ॲक्विशनचे जे जे प्रॉब्लेम्स आहेत काय प्रॉब्लम्स आहेत त्याच्यावरती चर्चा होईल आणि ते लँड एक्विजिशनचे प्रॉब्लेम्स देखील संपतील तर तो सेगमेंट थ्री जो दुर्गाडीपासून ते मोढागावपर्यंत आहे आणि त्यानंतर कालच्याच ऑथॉरिटी मिटिंगमध्ये सेगमेंट टूला देखील मंजुरी मिळालेली आहे हा सेगमेंट टू हा काटई नाक्यापर्यंत त्या ठिकाणी जातो हो आहे तर सेगमेंट टूचं जेव्हा काम पूर्ण होईल काटईपासून ते टिटवाळ्यापर्यंत विना अडथळा जो आहे लोकांना प्रवास जो आहे हा करू शकतील आज तासन तास लोकांना लागतात काही मिनटांमध्ये हा प्रवास पूर्ण होईल त्याचबरोबर काटई ऐरोली हा जो फ्रीवे आहे जो आज मुंबऱ्यापर्यंत झालेला आहे बाय जंक्शनपर्यंत त्याला देखील नऊशे कोटी रुपये या ऑथॉरिटी मिटिंगमध्ये मंजूर झालेले आहेत लँड ॲक्विशन सकट लँड ॲक्विशनला जे पैसे लागणार आहेत ते तर तो काटई ऐरोली हा जेव्हा मार्ग पूर्ण होईल तेव्हा ऐरोलीपासून ते काटईपर्यंत पंधरा वीस मिनटामध्ये जे आहे लोकं पोचू शकतील त्याचबरोबर जे मेट्रो बारा फ्लायओवर आपण करतो आहे कल्याण फाट्याला जे ट्राफिक होते तिथे एक अंडरपास करा अशा देखील सूचना ज्या आहेत एम एम आर डीला केलेल्या आहेत तर भविष्यामध्ये तिथे अंडरपास देखील त्या कल्याण फाट्याला होईल जेणेकरून ट्राफिकची समस्या जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पूर्णपणे मी बोलतो नाहीशी होऊन जाईल तर अशा प्रकारचं डेव्हलपमेंट जे आहे हे त्या ठिकाणी सुरू आहे त्याचबरोबर जी मेट्रो आहे मेट्रो बारा ही मेट्रो बारा त्याची अलाइनमेंट बदलून शिळफाट्यावरून तळोजाला घेऊन जाण्याची मंजुरी देखील या ठिकाणी त्या ऑथॉरिटी मिटिंगमध्ये मिळालेली आहे तर आत्ता जी मेट्रो तळोजा म्हणजे जी सत्तावीस गावे मार्गी तळोजाला जात होती ती तर जाणारच आहे पण त्याचबरोबर तीच मेट्रो पुढे शिळफाटा आणि और शिळफाट्यावरून तळोजा असा मार्गक्रम करणार आहे जेणेकरून सत्तावीस गावातील लोकांना दिव्यातील लोकांना चौदा गावातील लोकांना या मेट्रोचा फायदा जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये होईल तर एकंदरीत मोठ्या प्रमाणामध्ये कामं जे आहेत या कल्याण लोकसभेमध्ये सुरू आहेत पुढच्या काही वर्षांमध्ये जे आहे हे आपल्याला हे पूर्ण कल्याण लोकसभेमधील दळणवळण व्यवस्था जी आहे ही पूर्णपणे बदललेली आपल्याला पाहायला मिळेल हे का करतो आहे कारण की रेल्वेवरती येणारी जी येणारा जो लोड आहे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे रेल्वेवरती विसंबून लोकांना लावावं लागतं हे सगळे ऑल्टरनेट मोड ऑफ ट्रान्सपोर्ट जेव्हा पूर्ण होतील तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये लोक गाडीनी आणि त्याचबरोबर मेट्रोनी प्रवास जो आहे तो त्या ठिकाणी करतील त्याचबरोबर दुर्गाडीवरून उल्हासनगर अंबरनाथ हा मेट्रो फाईव्ह ए हा देखील प्रकल्प मंजूर झालेला आहे हा दुर्गाडीपासून ते उल्हासनगर अंबरनाथपर्यंत हा मेट्रो मार्ग जातो आहे त्याला आपण फाय वे म्हणतो आहे त्याला देखील मंजुरी मिळालेली आहे आणि त्याच्याबरोबर मी त्यांना माग मागणी केलेली आहे एम एम आर डीकडे की जसं डबल टेकर फ्लायओवर आपण कल्याण शिल रोडवरती करतो आहे तसंच डबल टेकर फ्लायओवर आपण हा दुर्गाडीपासून ते अंबरनाथपर्यंत करावा जेणेकरून त्या शहरांना देखील दोन तीन शहरं कल्याण उल्हासनगर अंबरनाथ त्या शहरांना देखील मोठा दिलासा जो आहे तो त्या ठिकाणी मिळेल रोडवरती अनेक ठिकाणी लोक रस्ता ओलांडतात हो असतील एफ ओबीज असतील सगळ्याच गोष्टी ज्या हे रेल्वेकडून मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो देण्यात आलेला आहे पण काही ठिकाणी जर प्रॉब्लेम असतील तर त्या ठिकाणी जे लक्ष देऊन ते दे देखील सुरू करण्यात येतील सर फ्युचरमध्ये शिलपाटा ते वाशी आपली मेट्रो होणार आहे हा तसंच बोललो तळुज्याला ही मेट्रो जाईल आणि त्याचबरोबर मेट्रो चौदा ही जी आहे बदलापूरपासून ते कांजूरमार्गपर्यंत ह्याला देखील मंजुरी मिळालेली आहे तर पूर्णपणे हे मेट्रोचं जाळं ज्या शहरांमध्ये प्रस्थापित होईल आणि भविष्यामध्ये जिथे जिथे इंटरनल मेट्रो लागेल तिथे देखील जे आहे हे येणाऱ्या काळामध्ये मेट्रो जे आहेत तुम्ही काही लोकांना इकडचे प्रॉब्लेम्स विचारलेत नेमकं काय प्रामुख्याने प्रॉब्लेम लँड मधले काही प्रॉब्लम्स आहेत बाबा लँड एक्विझिशन लवकरात लवकर झालं पाहिजे त्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत ह्या याची माहिती जी आहे या ठिकाणी घेतलेली आहे काटईला जेव्हा होतो तर तिथे काटई ऐरोली हा फ्री मार हा ॲक्सेस कंट्रोल रोड जो आहे तो लँड होणार आहे त्याचबरोबर ग्रोथ सेंटरमधला रोड आहे त्याचबरोबर सेगमेंट टू जो रिंग रोड आहे तो देखील तिथेच लँड होणार आहे तर ती देखील माहिती जी आहे ती ग्राउंडवरती जाऊन तिथे काय काय समस्या आहेत बाबा हा रस्ता झाल्यानंतर कुठे पाणी जे आहे हे आहे नाले जे आहे ते बंद झालेले आहेत या देखील समस्या ज्या आहेत तिकडे माहिती पडल्या तर त्याच्यावरती काम जे आहे ते एम एम आर डी सविस्तररीत्या करते कल्याण स्टेशनच्या इथे साठीचं काम चालू आहे मोठ्या गतीने ते देखील येत्या काही महिन्यांमध्ये आपल्याला पूर्ण होताना जे आहे ते त्या ठिकाणी पाहायला मिळेल कारण की तिथे ऑलरेडी मोठ्या प्रमाणामध्ये आहे। तरती ट्राफिक आहे तर ती ट्राफिक